नमस्कार, आपल्या Hendre's Kitchen Marathi मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी मस्त वांग्याची भाजी बनवणार आहे. तशी मी बऱ्याच वेळा बनवते, याआधी व्हिडिओही शेअर केलेला आहे, पण आजची जी वांग्याची भाजी आहे ना ती आपण जराशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी आपल्याला घ्यायची आहेत वांगी. इथे वांगी तुम्ही कुठलीही घेऊ शकता जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती. आणि त्यासाठी वाटणसुद्धा इथे मी घेतलेलं आहे. खोबरं, आलं लसूण, शेंगदाणे, कोथिंबीर, जिरं आणि धनं घेतलेलं आहे. आणि हा सगळा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आता आपण वांगी कट करून घेणार आहोत. त्याआधी वांग्याला जे काटे असतात ना ते सुद्धा आपल्याला सुरीने काढून घ्यायचे आहेत. आणि वांग्याची जर देठं मोठी असेल ना तर तुम्ही कट करून घेऊ शकता. आता इथे या वांग्याची देठं जास्त मोठी नाही आहेत त्यामुळे मी ती कट करून नाही घेणार आहे, तशीच ठेवणार आहे. आणि या पद्धतीने आपल्याला वांग्याला चिरा द्यायचे आहेत. जसं आपण भरली वांगी बनवतो ना अगदी सेम तसंच. तर सगळ्या वांग्याचे आपल्याला काटे याच पद्धतीने काढून घ्यायचे आहेत आणि चिरा पण देऊन घ्यायचे आहेत. तर इथे मी वांगी सगळी कट करून घेतलेली आहे. पाण्यात घालून ठेवायचं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे वांगी मऊसुद्धा पडत नाही आणि रंगही त्याचा काळा पडत नाही. आणि आता आपण जो मसाला घेतला होता ना तो आपण भाजून घेणार आहोत. तर सुरुवातीला कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना आपल्याला थोडंसं टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे, म्हणजे शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित आणि एकसारखे सगळ्या बाजूनी भाजले जातात. तर अगदी थोडंसं म्हणजे टेबलस्पून इतकं आपल्याला यामध्ये घालायचं आहे तेल. आणि तेलावरती छान खरपूस होईपर्यंत शेंगदाणे हे भाजून घ्यायचे आहेत, जास्त करपवायचे सुद्धा नाही आहे. तर आपले शेंगदाणे ते झालेले आहेत भाजून. आता हे साईडला करून घ्यायचे आहेत आणि यामध्येच मी धनं आणि जिरं घालून घेणार आहे. तेही आपल्याला या तेलावरतीच भाजून घ्यायचं आहे, कारण कढई व्यवस्थित तापलेली आहे आणि त्यामध्ये आपण घातलेलं आहे तेल, तर त्यामध्ये धने आणि जिरेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि छान भाजल्यानंतर शेंगदाणे आणि धने आपण इथे केलेले आहेत एकत्र. आता हे छान भाजलेले आहेत ते आपण काढून घेऊया. आणि त्यानंतर या कढईमध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं शक्यतो किसूनच घ्यायचं, किसून घेतल्यामुळे व्यवस्थित वाटलं जातं, जाडसर अजिबात राहत नाही. तर खोबरं खिसलेलं मी यामध्ये घातलेलं आहे, तेही छान भाजून झालेलं आहे, ते काढून घेऊया. तर हे पहा, इथे सगळा मसाला आपला मस्त भाजून तयार झालेला आहे. आता थंड झाल्यानंतर याचं आपल्याला करायचं हे वाटण. वाटण करताना बिलकुल यामध्ये पाणी घालायचं नाहीये. पाणी न घालताच आपल्याला हे वाटण अगदी बारीक करून घ्यायचं आहे. या पद्धतीची भाजी तुम्ही अगदी प्रवासात सुद्धा नेऊ शकता, कारण पाण्याचा कमी वापर केलेला असतो, त्यामुळे ती बराच वेळ टिकते. तर सगळा मसाला इथे मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि हे पहा, आपलं वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. तर अजिबात पाणी मी इथे वापरलेलं नाही आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मसालाही अगदी मस्त बारीक झालेला आहे. आता आपण जी वांगी कट केलेली होती ना ती आपल्याला निथळून घ्यायची आहेत पाण्यामधनं. आणि बघा, पाण्यामध्ये मीठ घातलं होतं त्यामुळे वांगी जास्त काळी पडलेली नाहीत. अगदी हलकीशी रंग त्याचा बदललेला आहे, पण जास्त काळी पडलेली नाही आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित अशी राहिलेली आहे. त्यामुळे वांगी चिरल्यानंतर त्यामध्ये मीठ घालून ठेवायचं, ती मऊसुद्धा पडत नाही आणि रंगसुद्धा त्याला काळा येत नाही. आता ही चिरलेली जी वांगी आहे स्वच्छ धुतलेली, त्यामध्ये आपल्याला देठापाशी मीठ भरायचं आहे चिमूटभर, अगदी चिमूटभर.
त्यामुळे वांग्याला चव पण छान येते आणि वांगी व्यवस्थित शिजतात सुद्धा. तर याच पद्धतीने सगळ्या वांग्यांमध्ये आपल्याला चिमूट चिमूटभर मीठ भरून घ्यायचं आहे. आता आपण काय करणार आहोत, एका कढईमध्ये टेबलस्पून इतकं तेल घालून घेणार आहोत आणि त्यामध्ये जी कट करून घेतलेली वांगी आहे ती घालून घ्यायची आहेत आणि एक पाच मिनिटं आपल्याला ह्या तेलावरती ती व्यवस्थित परतून घ्यायची आहेत. पाणी बिलकुल घालायचं नाहीये, छान रंग बदलेपर्यंत ही वांगी आपल्याला परतून घ्यायची आहेत. जराशी वेगळ्या पद्धतीने ही मी वांग्याची भाजी बनवणार आहे, म्हणजे तुम्ही बनवली असेल पण मी खरं सांगू का पहिल्यांदाच अशी भाजी बनवलेली आहे आणि ही भाजी खूप टेस्टी तयार होते. तर वांगी ते आपली परतून झालेली आहे, एक वाफसुद्धा मी ह्याची काढलेली आहे. तर वांगी आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता ही परतलेली वांगी आपल्याला थंड होऊन द्यायची आहे, तोपर्यंत आपण मसाला परतून घेऊया. तर त्याच कढईमध्ये आपल्याला दोन तीन टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी आपल्याला घालून घ्यायची आहे. जिरं मोहरी छान तडतडली की यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता, त्यानंतर ठेचलेला लसूण घालून पुन्हा एक दोन मिनिटं परतून घ्यायचा आहे. आणि ते लसूण छान परतून झाला की यामध्ये आपल्याला आपण जे मसाल्याचं वाटण केलेलं आहे ना ते घालून घ्यायचं आहे. पाणी बिलकुल या मसाल्यामध्ये घालायचं नाही आहे, पाणी न घालताच या मसाल्याचं वाटण आपल्याला करायचं आहे. तर वाटण इथे मी घालून घेतलेलं आहे. दोन मिनिटं आपल्याला तेलावरती असंच हे परतून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत मसाले, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा घरचा मसाला घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला घालायचं आहे मीठ. मीठ आपल्याला बेतानाच घालायचं आहे कारण आपण वांग्यामध्ये सुद्धा थोडं थोडं मीठ भरून घेतलेलं आहे. त्यानंतर हे सगळे मसाले या वाटलेल्या मसाल्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अगदी दोन मिनिटंच आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे आणि आपला मसाला इथे मस्त तयार झालेला आहे. एका ताटामध्ये घेतलेला आहे काढून. वांगीसुद्धा थंड झालेली आहे. आता हा तयार केलेला मसाला आपल्याला या वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. मसाला भरताना व्यवस्थित दाबून दाबून भरायचा आहे, म्हणजे मसाला वांग्यातनं बाहेर पडणार नाही. आणि या पद्धतीची जर तुम्ही वांग्याची भाजी केली ना तर प्रवासाला जाताना सुद्धा तुम्ही बरोबर नेऊ शकता, म्हणजे पाणी कमी घातल्यामुळे ही बराच वेळ छान राहते, व्यवस्थित टिकते. तर सगळा मसाला या वांग्यांमध्ये मी भरून घेतलेला आहे. हे पहा, व्यवस्थित असा सगळा मसाला वांग्यामध्ये भरला आहे. तर आता कढईमध्ये आपण फोडणी देऊन घेणार आहोत. तर त्याच कढईमध्ये मी एक टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे. आता ही मसाला भरलेली वांगी तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहेत. मसाला अजिबात खाली पडत नाही, व्यवस्थित मसाला भरलेला आहे. आता ही मसाला भरलेली वांगी आपल्याला ह्या कढईमध्ये घालून घ्यायची आहे. मसाला आपण ऑलरेडी परतून घेतलेला आहे, त्यामुळे यामध्ये तुम्हाला मसाला परतण्याची बिलकुल गरज नाहीये. तर कढईमध्ये मी ही मसाला भरलेली वांगी घालून घेतलेली आहेत आणि जो उरलेला मसाला आहे तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडंसं घालायचं आहे पाणी आणि व्यवस्थित आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता इथे जर तुम्हाला सुकी भाजी बनवायची असेल ना तर अगदी थोडंसं पाणी घालून तुम्हाला ही वांगी वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. लपथपीत भाजी बनवायची असेल तर अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालायचं आणि जर तुम्हाला पातळ भाजी हवी असेल तर तुम्हाला तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे.
तर पुन्हा थोडंसं यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे, कारण ही भाजी मी जास्त सुकी पण बनवणार नाही आणि जास्त पातळही बनवणार नाही आहे. लपथपीत अशी सरबरीत ही भाजी बनवणार आहे. त्यानुसार अर्धा ते पाऊण ग्लास इथे मी घातलेला आहे पाणी. पुन्हा एकसारखं व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला आता ही भाजी झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. वांगी जास्त शिजायला तसाही वेळ लागत नाही, दहा मिनिटांमध्ये वांगी मस्त शिजतात. तसं बऱ्याच जणांना वांगी जास्त शिजलेली आवडत नाही आणि बऱ्याच जणांना कच्ची राहिलेली सुद्धा आवडत नाही, तर त्यानुसार शिजण्याचा वेळ थोडासा कमी जास्त होऊ शकतो. तर इथे दहा मिनिटं आपले झालेली आहेत. आता झाकण काढून पाहूया आपली भाजी शिजली आहे की नाही ते. तर भाजी अगदी मस्त तयार झालेली आहे, छान तरी अशी आलेली आहे. आणि आता बघूया आपण चमच्याने आपल्याला दाबून पाहायचं आहे वांगी शिजली की नाही ते. तर तुम्ही पाहू शकता वांगी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे आणि आपली भाजीसुद्धा इथे मस्त तयार झालेली आहे. तर तयार झालेली ही वांग्याची मस्त भाजी एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. ही वांग्याची भाजी तयार झालेली आहे आणि दिसायलाही अगदी छान दिसत आहे, तुम्हाला लक्षात आलंच असेल. आणि अशी गरम गरम वांग्याची भाजी बाजरीची, ज्वारीची किंवा तांदळाची भाकरीबरोबर खायला खूप छान लागते. तसं तुम्हाला आवडत असेल तर चपाती, फुलके, रोटी कशाबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर तुम्ही सुद्धा अशी वांग्याची भाजी एकदा घरी नक्की ट्राय करून पहा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, बेल आयकनलाही क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.